सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. हडपसर भागातील सोलापूर रोड शेवाळवाडी येथील लिटल मिरॅकल प्रे स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे भक्तिशक्ती योग फाउंडेशन संस्थापक गुरुवर्य किशोर जेधे, भक्तिशक्ती योग फाउंडेशन सचिव योग प्रशिक्षक विजया शेवाळे, राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते Aryan man doctor Shantanu Jagdale, little miracle प्रे स्कूलचे संस्थापक डॉक्टर जयश्री नाळकर व गौतम लोंढे, अंजली शाक्यमुनी यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. राजयोग कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये लहान मुलामुलींनी हिंदी गाण्यावर उत्तमरित्या डान्स करीत आपले कलागुण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. लिटल मिरॅकल स्कूलचे लहान मुले मुली रंगीबेरंगी वेशभूषा करून सामूहिक डान्स अतिशय सुंदर रीतीने डान्स सादर केले. यावेळी पालक टाळ्या वाजवून स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. लिटल स्कूलच्या शिक्षकांनी मुलांकडून कोरिओग्राफी डान्स चांगल्या प्रकारे करून घेतल्याने कार्यक्रम रंगत आली. विद्यार्थ्यांच्या मातांनी पारंपरिक गाण्यावर नृत्य करून महाराष्ट्राची व देशाची संस्कृती जपली. महिलांनी देशातील 28 राज्यातील महिलांनी आपला पारंपरिक वेशभूषा पोशाख परिधान करून महिला फोटो सेशन केले. नारी शक्तीचा जय जयकार करीत उत्कृष्ट नृत्य सादर केले. यावेळी रसिकांनी डान्सला भरभरून दाद दिली. अंजली शाक्यमुनी यांनी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे नियोजन चांगल्या प्रकारे केल्याने मुला मुलींचा व पाल्यांचा आनंद गगनात माविनासा झाला होता. लिटल मिरॅकल्स प्रे स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी गुरुवर्य किशोर जेधे, संस्थापक भक्तिशक्ती योग फाउंडेशन, राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते आर्यन मॅन डॉक्टर शंतनू जगदाळे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास बिनवडे, योग प्रशिक्षिका विजया शेवाळे, अंजली शाक्यमुनी, लिटल मिरॅकल प्रे स्कूलचे संस्थापक डॉक्टर जयश्री नाळकर, गौतम लोंढे, शाळेच्या शिक्षिका, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
मी गणेश राजाराम टेंभुर्णे. लिटल मिरॅकल 2025चा एक ॲन्युअल डे. आता हा ॲन्युअल डे नसून एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि संस्कार, म्हणजे शाळा म्हटली की संस्कार आणि संस्कृती, विद्या, जिथे विद्या दिल्या जाते तिथे गुरु असतो. गुरु आणि शिष्य यांचं जे नातं आहे ते खरंच लिटल मिरॅकलने चांगल्या प्रकारे, म्हणजे आज या कार्यक्रमाची सांगता पसायदानाने आणि सुरुवात हे आपल्या भारत मातेच्या जनगण या गीताने सुरू केलेली आहे. खरंच आज काळाची गरज जी आहे ती या शाळेने सुरुवात करून पहिल्यापासून आणि शेवटचं सांगतापर्यंत ही सर्व बालकांना व विद्यार्थ्यांना अनुसरून आणि सांस्कारिक, आज आपण ज्या अर्थाने भारत देश आणि अखंड भारत आणि एकजूट राहण्याचं जे मुलांवरती संस्कार असायला पाहिजे ते आपण करतो आहे आणि या शाळेमार्फत खरंच खूप चांगलं कार्य केलं जातं आहे आणि असंच यांचं कार्य कायम राहो आम्ही अपेक्षा करतो. सिनियर केजीपासनं हे शाळा परत प्राथमिक वर्ग, हायस्कूल सुरू करावे, म्हणजे जेणेकरून आम्ही कंटिन्यू अशा या गुरुकुलमध्ये आमच्या मुलांना अशा संस्काराच्या एका घराखाली किंवा एका वर्गाखाली मोठं करण्यात आम्ही खरंच म्हणजे इच्छुक असू. या शाळेबद्दल खरंच सांगायचं झालं तर भरपूर काही आहे, परंतु वेळेवर मी एवढंच सांगतो आणि या शाळेला खरंच बेस्ट ऑफ लक म्हणून आणि प्राऊड फिलिंग आहे की माझा मुलगा या शाळेमध्ये शिकतो आहे. धन्यवाद.
मी सुदीप आचम. लिटल मिरॅकल या शाळेमध्ये माझी मुलगी गेल्या 3 वर्षापासून आहे. त्यांचे जे कार्यक्रम घेण्याची जी त्यांची स्तुती करावी तेवढी कमीच आहे. शिक्षणासोबत संस्कार आणि भारतीय संस्कृतीचं जे जपलेली आहे, त्यांची जी स्टाईल आहे कार्यक्रम घेण्याची, ती मला एकदम आवडते आणि त्यामुळेच मला ही शाळा खूप आवडते. तर या कार्यक्रम ज्या पद्धतीने त्यांनी साजरा केला त्यामध्ये खूपच आम्ही आनंद घेतला आहे आणि कार्यक्रम एकदम उत्तमरित्या पार पडला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. धन्यवाद.
शीतल, माझा मुलगा आहे लिटल मिरॅकल स्कूलमध्ये. तो खूप लहान असताना त्याला शाळेत टाकलं, पण त्याचं एक हे होतं की तो बोलायला जरा मागे होता, त्याला बोलता यायचं नाही. मला खूप भीती वाटायची की स्कूलमध्ये गेल्यानंतर तो जे काही बोलतो चुकून जे काही असेल ते ते स्कूलमधला टीचर्स लोकांना कसं कळणार, टीचर लोक त्याला काय बोलत आहेत ते त्याला कसं समजणार. पण प्रिन्सिपल म्हणा, जयश्री मॅडम म्हणा, अंजली मॅम म्हणा, मावशा सगळ्या इतक्या सुंदर आहेत आणि त्याची इतकी प्रोग्रेस आहे की तो आता इतकं बोलतो की त्याला सांगावं लागतं आता बास, अशा प्रकारे त्याचा. आणि पॅरेंट टीचिंग मीटिंग प्रत्येक मंथला घेतात, त्यामुळं खूप छान कम्युनिकेशन राहतं. आज गॅदरिंगचा दिवस खूप छान झाला, त्यांनी पॅरेंट्सला पण खूप छान इन्व्हॉल्व करून घेतलं आणि मुलांचे अगदीच 100% प्रोग्रेस येतात, काहीच डाऊट नाही. Thank you Little Miracles to our child.
माझं नाव अजय जगताप. माझा मुलगा स्वराज जगताप हा ज्युनियर KG स्टँडर्डमध्ये शिकतो तर लिटल मिरॅकल स्कूलमध्ये. तर शाळेबद्दल म्हणायचं झालं तर शाळेबद्दल सपोर्टिंग स्टाफ, मॅडम, त्यांचे टीचर्स, सगळ्यात महत्त्वाचं आपण लहान मुलांचा विचार केला तर आपण सेफ्टीच्या गोष्टीने विचार करतो. तर या स्कूलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेफ्टी म्हणजे त्यांचे जे मावशीज वगैरे आहेत तर खूप छान आहेत, खूप मुलांना सांभाळून वगैरे घेतात. हे डे टू डे लाईफ जी त्यांची ॲक्टिव्हिटी होते ती खूप छान असते. आणि आजचा जो त्यांचा प्रोग्राम होता, जो ॲन्युअल डेचा होता, तो इतका छान ऑर्गनाईज केलेला होता. आणि आत्तापर्यंत मी जसं पाहिलं आहे की मुलं परफॉर्म करतात, पण इथे या आजच्या शोमध्ये किंवा आजच्या ज्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये जिथे पॅरेंट पण इन्व्हॉल्व होते, म्हणजे हे एक प्रकारचं इंटरॅक्टिव्ह सेशन झालं, जे फ्युचरमध्ये मुलांना कॉन्फिडन्स, पॅरेंट्सला confidence, parents meeting, parents teacher यांचं बॉन्डिंग जे असतं ते खूप छान रीतीने हाताळलं गेलेलं आहे.
तर मी त्यांचे सर्वांचे टीमचे, लिटल मिरॅकल टीमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो.
मी गणेश शिंदे. माझी मुलगी आता चौथ्या वर्षामध्ये, वय चौथं वर्ष आहे आणि ती लिटल मिरॅकल स्कूलमध्ये जवळपास म्हणजे डे केअरपासून आहे, म्हणजे 2 वर्षापासून आहे ती. आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे की ती खूप चांगली प्रोग्रेस करते. ज्या दिवसेंदिवस तिच्यामध्ये जे प्रोग्रेस होते ना, ते फक्त इथल्या ती चांगल्या म्हणजे शिक्षकामुळेच होते हे सगळं. आणि त्यांनी दिलेलं योगदान हे खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूप चांगली काळजी घेतात.
माझे नाव सुषमा जीवन ढोले. माझी मुलगी लिटल मिरॅकल स्कूलमध्ये नर्सरीपासून शिकत आहे आणि आज ती सिनियर केजीला, आज तिचं लास्ट इयर आहे. पण आज 3 वर्षापासून ती या स्कूलमध्ये तिचं खरंच खूप चांगला प्रोग्रेस दिसत आहे आणि त्याबद्दल लिटल लिटल मिरॅकलच्या सर्व स्टाफचे, टीचर्सचे, प्रिन्सिपलचे खूप खूप धन्यवाद. आणि स्पेशल thanks Anjali ma'am यांनी यावेळेस खरंच खूप म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रम घेतला आहे.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.